परिस्थितीविषयी तुम्हाला जाणून घ्यायचंय की घरात, परिवारात कोण कोण आहेत आणि तुम्ही कुठल्या फॅमिलीमधून बिलॉंग करतात, काय परिस्थिती होती आणि आजची परिस्थिती काय आहे?
<laughs> फॅमिलीबद्दल सांगायचं झालं तर आधीपासूनच माझ्या आई वडिलांना मी लहानपणापासूनच स्ट्रगल करताना, आमच्यासाठी झटताना, आमच्यासाठी कर्ज घेताना या गोष्टी आम्ही बघितल्यात.
हम्म. हम्म.
आणि सोशल मीडियावरती मी व्हायरल होण्याच्या आधी किंवा मी फेमस होण्याच्या आधी खूप नॉर्मल परिस्थिती होती, पण आज कुठेतरी मी पण घर सांभाळू शकतोय किंवा मी पण काही गोष्टी घरात देऊ शकतोय, या गोष्टीचा मला अभिमान वाटतो की मी पण आईबापाला काहीतरी, कारण आईबापांनी कष्ट केले आमच्यासाठी, आता माझी वेळ आहे माझ्या आईबापाला करण्यासाठी किंवा आईबापांसाठी करण्याची, तर ते कुठेतरी करतोय.
हम्म. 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 हम्म.
आणि सांगायचं झालं की एक आई असते जिला सोन्याची खूप जास्त आवड असते, पण माझ्या आईनी माझ्या करिअरसाठी किंवा मला घडवण्यासाठी तो सोना गिरवी ठेवलाय.
हम्म. हम्म.
आणि त्या गोष्टीची जाण म्हणजे माझं एक स्वप्न आहे की माझ्या आईला मी जे तिला सोनं जसं पाहिजे तो तिला मी घेऊन देणार येणाऱ्या काळात.
हम्म.
आणि वडिलांचं सांगायचं तर काय, वडिलांशिवाय आपलं काय घरदार चालत नाही.
हम्म.
वडिलांनी खूप गोष्टी सहन केल्या. एन एम टी मध्ये कामाला होते, बस ड्रायव्हर होते, समाजाचं काम करतात. त्यांचा स्वभावच वेगळा आहे की <laughs> आपल्याकडे असेल तर देऊन टाकतात, पण जेव्हा लोकांची बारी येते तेव्हा लोक त्या गोष्टी करत नाही.
हम्म. हम्म.
आणि तेच करत करत आज त्याने आम्हाला सांभाळलंय. सांगायचं झालं की माझ्याकडे तीन आयफोन येऊन गेलेत, पण माझ्या वडिलांकडे आजही तो ओप्पोचा फोन आहे आणि त्याच फोनला ते रिपेअर करतायत, बनवतायत.
हम्म. हम्म.
म्हणजे बाप एक अशी व्यक्ती आहे जी स्वतःचे स्वप्न पूर्ण करणार नाही, पण त्यांच्या घर परिवाराचे स्वप्न हे सर्वात प्रथम त्यांच्यासाठी असतात.
हम्म.
आणि बापाने माझ्या ते केले माझ्यासाठी, तर त्यांना त्यांचे स्वप्न मला पूर्ण करायचे त्या फील्डमधून आणि मोठा होऊन मला ते गोष्ट. आणि प्रत्येकाला मला एकच गोष्ट सांगायची की आपल्या आईबापांनी खूप कष्ट घेतलेत आपल्यासाठी.
हम्म.
जो कष्ट कोणच घेत नाही, ना परिवार घेत, ना तुमचा गर्लफ्रेंड घेत, ना बॉयफ्रेंड घेत, ना परखा कोण घेतो.
हम्म.
शेवटी तुमच्या अडचणीच्या वेळी तुमचा आईबापच तुमच्यासोबत असणार.
खरंय.
कितीही मोठी चूक असू दे, लोक माफ करणार नाहीत, पण आई आणि बाप तुमची प्रत्येक चूक माफ करतो.
हम्म. हम्म.
म्हणून जगताय तर आईबापासाठी नक्कीच जगा, आईबापासाठी काहीतरी करा. आणि आपली ती संस्कृती नाही की लोकांना आता सध्या चाललंय ना की ओल्ड एज घरामध्ये आईबापाला जाऊन सोडतायत किंवा त्यांना जाऊन ठेवतायत, तर ती गोष्ट कुठेतरी चुकीची वाटते.
हम्म. हम्म.
महाराजांच्या इतिहासातून घ्यायची गोष्ट झाली तर महाराजांनी आई वडिलांच्या स्वप्नासाठी स्वराज्य निर्माण केलं.
हम्म.
आईच्या पुढे त्यांचा एक शब्द नव्हता. आणि आजची परिस्थिती अशी झाली की आजचे पुरं ट्रेंड म्हणून वडिलांना अरे तुरे करतायत. ती रिस्पेक्ट राहिली नाहीये.
हम्म. हम्म.
तुमच्या फॅशनेबल जगामध्ये ती रिस्पेक्ट राहिली नाहीये आणि मुळात आपली संस्कृती राहिली नाहीये. जी आपल्या मराठ्यांची संस्कृती आहे, जो आदर आहे, जो प्रेम आहे आपल्या भाषेत किंवा आपल्या संस्कृतीमध्ये, तो राहिला नाहीये.
हम्म.
तो कुठेतरी कमी होताना दिसतोय. तर तो कमी नाही झाला पाहिजे. आपण खरंच महाराजांच्या विचारांच्या आहोत, आपण मराठी माणूस आहोत, आपण मराठ्यांचा आपला इतिहास काय आहे ह्या गोष्टीतून आपल्या येणाऱ्या पिढीला, स्वतःच्या मुलाला असो किंवा कोणाला असो, आपल्या संस्कृती ही सांगणं, जपणं, तो आदर, मोठ्यांचा आदर ठेवणं खूप महत्वाचं आहे.
हम्म.
आणि आईबापांनी ज्यांनी लहानपणापासून तुमच्यासाठी झटापटी केल्यात, उद्या तुम्ही पैसेवाले झाल्यानंतर त्यांना जर तुम्ही घराबाहेर हाकलत असाल किंवा घराबाहेर ठेवत असाल तर तुमची ती कुवत आणि तुमची ती लायकी नाहीये की तुम्ही ते पैसे कमवून काय तुम्ही मोठं काम केलंय.
हम्म. हम्म. हम्म.
तो काहीच मोलाचा नाहीये तुमच्यासाठी.
बरोबर.
मग तुम्ही संपलात तिथे. तुम्ही जरी तुम्हाला वाटत असेल की आम्ही लय मोठे झालो पैसे कमवले म्हटल्यावरती, आमचं नाव आहे, लोक आम्हाला ओळखतात, मग तू आईबापाला संपवलंस, आईबापाला तू घराबाहेर टाकलंस, तुझा विषय तिथे संपला.
हम्म. म्हणजे जगातली सगळी कर्ज जे ते तुम्ही फेडू शकतात, पण आई वडिलांनी जे आपल्यासाठी केलंय ते कधीच फेडू नाही शकत.
ते नाही पडू शकत, कधीच नाही पडू शकत.
वा.